नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, let's conquer maths या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवी विषय गणित प्रकरण नववं समप्रमाण आणि व्यस्त प्रमाण यातील सराव संच सदोतीस आपण घेणार आहोत. बघूया पहिलं गणित. सात किलोग्रॅम कांदे एकशे चाळीस रुपयांना तर बारा किलोग्रॅम कांदे किती रुपयांना मिळतील? सात किलोग्रॅम कांद्यांची किंमत एकशे चाळीस रुपये आहे आणि आपल्याला बारा किलोग्रॅम कांद्यांची किंमत विचारलेली आहे. आता इथं आपण कांद्यांचं वजन वाढवलं तर रुपयेसुद्धा वाढणार आहेत, किंवा कांदे आपण कमी घेतले, कांद्यांची किलोग्रॅम कमी झाले तर रुपयेसुद्धा कमी होतील. म्हणजे हे समप्रमाणाचं उदाहरण आहे. एक बाब वाढली की दुसरीसुद्धा वाढते, किंवा पहिली कमी केली की दुसरीसुद्धा कमी होते, तेव्हा समप्रमाण असतं. आता या ठिकाणी बघूया आपण हे उदाहरण कसं सोडवायचं आहे. आता इथं कांदे आणि रुपये यांचा संबंध आहे. कांदे दिलेले आहेत किलोग्रॅममध्ये. बघा पहिलं उदाहरण, इथं आपण एक चार्ट तयार करायचा आहे, म्हणजे आपल्याला सोडवताना पटकन लक्षात येतं. कांदे आपल्याला किलोग्रॅममध्ये वजन दिलेलं आहे आणि त्याची किंमत रुपये. याप्रमाणे एक चार्ट तयार करा. आता सात किलोग्रॅम कांदे एकशे चाळीस रुपयांना, म्हणजे सात किलोग्रॅम कांदे एकशे चाळीस रुपयांना मिळतात, तर बारा किलोग्रॅम कांदे किती रुपयांना मिळतील? मग बारा किलोग्रॅम किलो कांद्यांमध्ये आपण कांदे लिहिले, सात किलोग्रॅम बारा किलोग्रॅम, आणि बारा किलोग्रॅम कांद्यांना किती रुपये मिळतील ते आपण एक्स मानले. याप्रमाणे एक चार्ट तयार करा. आणि आता सोडवायचं कसं आहे बघा. इथं जेव्हा समप्रमाण असतं तेव्हा भागाकार स्थिर असतो किंवा समान असतो. आता इथं आपण भागाकार घ्यायचा आहे समप्रमाणामध्ये, म्हणजे या दोघांचा भाग भागाकार सात भागिले एकशे चाळीस, सात छेद एकशे चाळीस बरोबर बारा छेद एक्स. इथं लिहिताना पहिल्यांदा आपण सात अंशस्थानी घेतलेला आहे आणि एकशे चाळीस छेदस्थानी, म्हणून इथं बारासुद्धा अंशस्थानीच घ्यायचा आणि नंतर छेद एक्स घ्यायचा आहे, म्हणजे याप्रमाणेच लिहायचं आहे. आता सोडवूया हे उदाहरण. सात छेद एकशे चाळीस बरोबर बारा छेद एक्स, तिरकस गुणाकार आपण केला तर सात गुणिले एक्स बरोबर बारा गुणिले एकशे चाळीस, सात गुणिले एक्स बरोबर बारा गुणिले एकशे चाळीस. आता एक्सची किंमत काढायची आहे, मग आपण एक्स आहे तसाच लिहिला.
बरोबर बारा गुणिले एकशे बारा गुणिले सॉरी एकशे चाळीस आहे तसेच लिहिले, बारा गुणिले एकशे चाळीस आणि हा सात इकडे त्यांना भागिले होणार आहे, भागिले सात. आता सातने चौदाला भाग जातो, सात एक सात, सात दोन्ही चौदा शून्य. मग एक्स बरोबर बारा गुणिले वीस, बारा दुणे चोवीस आणि हा शून्य म्हणजे बारा शून्य शून्य आणि बारा दुणे चोवीस असा गुणाकार केलेला आहे. म्हणजे एक्स बरोबर आपल्याला उत्तर मिळालेलं आहे दोनशे चाळीस. मग एक्स काय मानलं होतं आपण? बारा किलोग्रॅम कांद्यांची किंमत. इथं उत्तर लिहायचं आहे म्हणून बारा किलोग्रॅम कांदे एकशे चाळीस रुपयांना मिळतील. याप्रमाणे उदाहरण सोडवायचं आहे. म्हणजे इथं कांदे आणि रुपये फक्त इथं गुणोत्तर घेताना व्यवस्थित घ्या. सात छेद एकशे चाळीस म्हणून बारा छेद एक्स घ्यायचं आहे. तिरकस गुणाकार केला आपण आणि एक्सची किंमत काढायची आहे म्हणून बारा गुणिले एकशे चाळीस छेद सात म्हणून भागिले सात, सातने आपण भाग दिला आणि सात दुणे चौदा शून्य, बारा दुणे चोवीस, दोनशे चाळीस उत्तर दोनशे चाळीस उत्तर आलेलं आहे. बारा किलोग्रॅम कांद्यांची किंमत दोनशे चाळीस रुपये आहे. दुसरं उदाहरण घेऊया. सहाशे रुपयांमध्ये पंधरा पेंढ्या कडबा मिळतो, तर एक हजार दोनशे ऐंशी रुपयांमध्ये किती पेंढ्या कडबा मिळेल? म्हणजे सहाशे रुपयांना पंधरा पेंढ्या. आता इथं आपल्याला पेंढ्या किंवा कडबा आणि रुपये असं गुणोत्तर आहे. पेंढ्या आणि किंमत रुपये. मग किती पेंढ्या आहेत? पंधरा पेंढ्या सहाशे रुपयांना मिळतात. किंवा तुम्ही त्या आधी किंमत घेतलं तरी चालतंय. मग पेंढ्यांमध्येच पंड्या पेंढ्या लिहाव्या लागतील. पंधरा पेंढ्यांची किंमत सहाशे रुपये. पंधरा पेंढ्यांची किंमत सहाशे रुपये, तर एक हजार दोनशे ऐंशी रुपयांना किती पेंढ्या मिळतील? म्हणजे आता इथं एक हजार दोनशे ऐंशी रुपयांमध्येच लिहावं लागेल आणि इथे किती पेंढ्या मिळतील हे आपल्याला विचारलेलं आहे. तुम्ही किंमत आधी घेतली, पेंढ्यानंतर घेतलं तरी चालतंय, किंवा आधी पेंढ्या घेतल्या नंतर किंमत घेतली, फक्त पेंढ्यांमध्ये पेंढे लिहा, किंमतमध्ये रुपयांमध्ये रुपये लिहा. आता इथं गुणोत्तर काय येणार आहे? पंधरा छेद सहाशे बरोबर एक्स छेद एक हजार दोनशे ऐंशी.
पंधरा छेद सहाशे आणि एक्स छेद एक हजार दोनशे ऐंशी. तिरकस गुणाकार आपण केला तर पंधरा गुणिले एक हजार दोनशे ऐंशी बरोबर एक्स गुणिले सहाशे. आता आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे. हा सहाशे गुणिले आहे तो इकडे तर भागिले होणार आहे, म्हणून पंधरा गुणिले एक हजार दोनशे ऐंशी आहे तसंच हा सहाशे इकडे त्यांना भागिले होणार आहे बरोबर एक्स. हा शून्य आपण घालवला आणि इथं आता पंधराला आणि साठला भाग जातो आहे. पंधरा एक पंधरा, पंधरा चौक साठ. आता काय आलेलं आहे बघा, एक्स बरोबर काय शिल्लक राहिलं इथं एक, इथं एकशे अठ्ठावीस, वरती अंशस्थानी एकशे अठ्ठावीस आणि छेदस्थानी चार. आता पुन्हा आपण चारने भाग देऊया. चार एक चार, चार त्रिक बारा, चार दोने आठ, म्हणजे एक्स बरोबर बत्तीस. आता एक्स काय मानलं आहे आपण, एक हजार दोनशे ऐंशी रुपयांमध्ये किती पेंढ्या कडबा मिळेल असं विचारलं होतं, म्हणजे बत्तीस पेंढ्या कडबा मिळणार आहे. इथं उत्तर लिहा, एक हजार दोनशे ऐंशी रुपयांना बत्तीस पेंढ्या कडबा मिळेल. या पद्धतीने उदाहरण सोडवायचं आहे. पुढचं उदाहरण घेऊया. तिसरं उदाहरण, रोज तेरा किलोग्रॅम पाचशे ग्रॅम पूरक खुराक नऊ गायींना पुरतो, त्याच प्रमाणात बारा गायींना किती खुराक लागेल? आता या ठिकाणी खुराक दिलेला आहे किलोग्रॅममध्ये आणि गायींची संख्या तेरा किलोग्रॅम पाचशे ग्रॅम म्हणजे तेरा पॉईंट पाचशे किलोग्रॅम. किती गायींना पुरतो? नऊ गायींना, म्हणून गायींमध्ये आपण गायींच्या संख्येमध्ये आपण नऊ लिहिलं. त्याच प्रमाणात बारा गायींना किती खुराक लागेल? आता आपल्याला गायींची संख्या दिलेली आहे बारा, तर किती खुराक लागेल आपण एक्स मानला.
आता सोडवूया हे उदाहरण. तेरा पॉईंट पाचशे छेद नऊ बरोबर तेरा पॉईंट पाचशे छेद नऊ बरोबर एक्स छेद बारा. तेरा पॉईंट पाचशे छेद नऊ बरोबर एक्स छेद बारा. इथे तिरकस गुणाकार केला आपण. तेरा पॉईंट पाचशे गुणिले बारा बरोबर नऊ गुणिले एक्स. आता एक्सची किंमत काढायची आहे. हा नऊ गुणिले आहे तो इकडे त्यांना भागिले होणार आहे, म्हणून तेरा पॉईंट पाचशे गुणिले बारा आहे तसेच भागिले नऊ बरोबर एक्स. आता नऊने एकशे पस्तीसला भाग जातो आहे. नऊ एक नऊ, नऊ एक नऊ, तेरामधनं नऊ गेले, चार उरले. इथं संख्या संपल्या म्हणून पॉईंट दिला. नवा पाचा पंचेचाळीस आणि हे दोन शून्य, म्हणजे एक्स बरोबर एक पॉईंट पाचशे किंवा एक पॉईंट पाच झिरो झिरो गुणिले बारा. त्यांचा गुणाकार केला तर बारा शून्य शून्य, बारा गुणिले शून्य शून्य, बारा पंचे साठ, हातचा सहा आले, बारा एक बारा आणि सहा अठरा. आता पॉईंट नंतर एक दोन तीन संख्या आहेत. आपण एक दोन तीन नंतर पॉईंट दिला तर अठरा पॉईंट झिरो झिरो म्हणजे याचं उत्तर आलेलं आहे अठरा. म्हणजे एक्स बरोबर अठरा. काय विचारलं आपल्याला? खुराक किलोग्रॅम. हे उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. म्हणजे बारा गायींसाठी किती लागणार आहे खुराक? तर अठरा किलोग्रॅम. बारा गायींना अठरा किलोग्रॅम खुराक लागेल. याप्रमाणे हे उदाहरण सोडवायचं आहे. पुढचं उदाहरण घेऊया. बारा क्विंटल सोयाबीनला छत्तीस हजार रुपये पडतात, तर आठ क्विंटल सोयाबीनची किंमत किती? म्हणजे सोयाबीन आणि किंमत असं हे उदाहरण आहे. सोयाबीन आपल्याला दिलेलं आहे क्विंटलमध्ये आणि किंमत रुपये.
बघा आता बारा क्विंटल सोयाबीनची किंमत आहे छत्तीस हजार रुपये. मग बारा क्विंटलची किंमत छत्तीस हजार रुपये, तर आठ क्विंटल किंमत आठ क्विंटल सोयाबीनची किंमत विचारलेली आहे. मग आठ क्विंटल सोयाबीनची किंमत आपण एक्स मानली, म्हणून बारा छेद छत्तीस हजार बरोबर आठ छेद एक्स. इथं भागाकार करायचा आहे, गुणोत्तर घ्यायचं आहे. बारा छेद छत्तीस हजार बरोबर आठ छेद एक्स, तिरकस गुणाकार आपण केला तर बारा गुणिले एक्स बरोबर आठ गुणिले छत्तीस हजार. बारा गुणिले एक्स बरोबर आठ गुणिले छत्तीस हजार. मग एक्स बरोबर एक्सची किंमत काढायची आहे, आठ गुणिले छत्तीस हजार आहे तसेच घ्या, आठ गुणिले छत्तीस हजार, एक्स आहे तसाच, आणि हा बारा आपण उजव्या बाजूला आणला तो तिकडे गुणिले आहे म्हणून इकडे भागिले होणार आहे, भागिले बारा, बारा एक बारा, बारा त्रिक छत्तीस, हे तीन शून्य आहे तसेच. म्हणजे काय उत्तर आलेलं आहे बघा, आठ गुणिले तीन हजार. आपण आठाने शून्याला गुणलं तर शून्य शून्य शून्य, कोणत्याही संख्येला शून्याने गुणलं तर गुणाकार शून्यच येतो, आणि आठ त्रिक चोवीस, चोवीस हजार रुपये, सॉरी हो चोवीस हजार रुपये लागतील. म्हणजे आठ क्विंटल सोयाबीनची किंमत चोवीस हजार रुपये होईल. आठ क्विंटल सोयाबीनची किंमत रुपये चोवीस हजार आहे. पुढचं उदाहरण घेऊया. दोन मोबाईलची किंमत सोळा हजार रुपये आहे. असे तेरा मोबाईल खरेदी केले तर एकूण किती रुपये लागतील? पाचवं उदाहरण, मोबाईल आणि रुपये किंवा किंमत.
किंमत आपल्याला दिलेली आहे रुपये. आता बघा, दोन मोबाईल इथं आपल्याला मुद्दाम शब्दात दिलेला आहे. इथं दोन मोबाईलची किंमत सोळा हजार रुपये आहे, तर तेरा मोबाईलची किंमत किती? मग इथं आपण तेरा मोबाईलची किंमत एक्स रुपये मानू. दोन मोबाईलची किंमत सोळा हजार रुपये, तेरा मोबाईलची किंमत आपण एक्स मानली. गुणोत्तर लिहा, दोन छेद सोळा हजार बरोबर दोन छेद सोळा हजार बरोबर तेरा छेद एक्स. तिरकस गुणाकार केला, दोन गुणिले एक्स बरोबर तेरा गुणिले सोळा हजार. मग एक्सची किंमत काढायची, एक्स आहे तसाच घ्या, हा तेरा गुणिले सोळा हजार आहे तसेच लिहा, हा दोन गुणिले आहे तो इकडे येताना भागिले होणार आहे, भागिले दोन. आता दोनने सोळाला भाग जातोय, बे एक बे, बे आठी सोळा आणि हे तीन शून्य, म्हणून एक्स बरोबर तेरा गुणिले आठ हजार. मग एक्स बरोबर तेराने शून्याला गुणलं तर शून्यच येणार आहे आणि तेरा आठे एकशे चार म्हणजे एक लाख चार हजार रुपये. म्हणून तेरा मोबाईलची किंमत तेरा मोबाईलची किंमत एक लाख चार हजार रुपये आहे. याप्रमाणे समप्रमाणाची उदाहरणं सोडवायची आहेत. समप्रमाणामध्ये एक किंमत वाढली की दुसरीसुद्धा वाढते. बघा, इथं दोन मोबाईल होते, त्यांची किंमत सोळा हजार रुपये, तेरा मोबाईलची किंमत एक लाख चार हजार रुपये झाली. म्हणजे मोबाईलची संख्या वाढली की किंमतसुद्धा वाढते. याला समप्रमाण म्हणतात. हे समप्रमाणाची उदाहरणं आहेत आणि समप्रमाणाची उदाहरणं घेताना नेहमी चार्ट तयार करा आणि गुणोत्तर घ्या. म्हणजे दोन छेद सोळा हजार आपण इथे घेतलं आहे, म्हणून तेरा छेद एक्स. ह्या दिलेल्या दोन बाबी ज्या आहेत त्यांचं गुणोत्तर घ्या आणि विचारलेली किंमत आपल्याला सहज काढता येते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढच्या सराव संचांचे व्हिडिओ मी अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. Thank you.